नशीब लिहिताना परमेश्वर मला विसरला होता, Sanjay Ghatgेंनी व्यक्त केली खंत. आयुष्यात खूप संघर्ष करावा लागला, अजूनही तो संपलेला नाही. नशिबाची साथ अजून लाभलेली नाही. परमेश्वर नशीब लिहिताना मला विसरला होता की काय, अशी खंत माजी आमदार Sanjay ghatge यांनी सतेज कृषी प्रदर्शनाच्या सांगता समारंभात व्यक्त केली. भाषणाच्या सुरुवातीला आमचे सर्वेसर्वा असा आमदार pn patil यांचा उल्लेख करत त्यांच्या दातृत्वाविषयी बोलताना Sanjay ghatge म्हणाले, सतेज कृषी प्रदर्शनाच्या सांगता समारंभाच्या निमित्ताने आमदार पाटील यांच्यासोबत येण्याचा चांगला योग आला. पी एन साहेबांनी एकदा शब्द दिला की त्यासाठी काय वाटेल ते करतात. स्वतः बुडणार पण बुडणाऱ्यांना वाचविणार अशी त्यांची भूमिका राहिली आहे. पण साहेब आता पुन्हा बुडू नका. सतेज यांनी थोडी सावली धरावी. आयुष्यभर सत्तेच्या विरोधात राहिलो. pn patil यांनी अनेक वेळा साथ दिली. आता satej patil यांनी थोडी सावली धरली तर खूप मोठे काम होईल, असे Sanjay ghatge यांनी सांगितले.